फिट आली आहे, डोक्यावर पाणी ओता. तिला फिट आली आहे तर सॉक्स हुंगवा किंवा कांदा सुंगवल्यानंतर फिट थांबेल. मग मंदिरात जा, त्याने फिट बंद होईल. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये अंतर आहे. एपिलेप्सीबाबत सगळ्यात मोठा अडथळा आहे तो म्हणजे लोक काय बोलतील. नमस्कार, मी Doctor Trupti Bhosale, pediatric neurologist at neuronchildneurologycentre, Kolhapur. आज इंटरनॅशनल एपिलेप्सी डे आहे. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यातील दुसरा सोमवार हा इंटरनॅशनल एपिलेप्सी डे म्हणून साजरा केला जातो, जेणेकरून समाजामध्ये एपिलेप्सीबाबत जागरूकता निर्माण होईल, अवेअरनेस निर्माण होईल आणि त्याचबरोबर एपिलेप्सी असणाऱ्या व्यक्तींना सपोर्ट केला जाईल. सो याच निमित्ताने आज आपण एपिलेप्सीबाबत काही फॅक्ट जाणून घेणार आहोत. मुळात एपिलेप्सी हा एक मेंदू विकार आहे. अनेक भाषांमध्ये तो वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो, जसे की फिट, आकडी, मिर्गी. याचे अनेक प्रकार आहेत ज्याबाबत आपण यापूर्वी सविस्तर माहिती घेतली आहे. याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिथे आपण जाऊन याबाबत सविस्तर माहिती नक्कीच घेऊ शकता. एपिलेप्सीबाबत समाजामध्ये जागरूकतेऐवजी अफवा आणि गैरसमजच जास्त आहेत. अगदी एखाद्या मुलाला फिट आल्यानंतर काय करावे इथंपासून ते त्यांची औषधे, या मुलांचे सामाजिक आयुष्य याबाबत समाजामध्ये एकंदरीतच पुष्कळ गोंधळ दिसून येतो. जसे की एखाद्या मुलाला फिट आली तर त्याला घट्ट पकडा, नाही असे अजिबात करू नका. असे केल्याने फिट तर थांबत नाहीच, पण या उलट त्याला इंजुरी होऊ शकते. तेव्हा आपल्या मुलाला किंवा मुलीला फिट आल्यास त्याला मोकळे सोडा आणि फिट पूर्ण होऊ द्या. किंवा फिट आली डोक्यावर पाणी ओता, असे अजिबात करू नये. हेच पाणी या मुलांच्या नाकातोंडात गेल्यास त्यांचा त्रास वाढू शकतो किंवा श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो, तेव्हा ही गोष्ट कटाक्षाने टाळावी. किंवा एखाद्या मुलाला फिट आली आहे तर सॉक्स हुंगवा किंवा कांदा सोंगवल्यानंतर फिट थांबेल, असे केल्याने खरंच फिट थांबते का? ऑलवेज रिमेंबर, कोणतीही फिट आपण काहीही न करता साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये आपोआप बंद होते. तेव्हा हा जस्ट एक कोइन्सिडन्स किंवा योगायोग आहे की तुम्ही सॉक्स किंवा कांदा घेऊन येता आणि त्यानंतर फिट थांबते. किंवा आपल्या बाळाला फिट आली आहे, त्याची जीभ दातामध्ये चावू नये म्हणून आपले बोट, चमचा, चावी यासारख्या वस्तू त्याच्या तोंडात द्याव्यात का? तर असं अजिबात करू नये. एक गोष्ट इथे लक्षात घेणं फार जास्त महत्त्वाचं आहे की जेव्हा फिट येत असते एखाद्या व्यक्तीला तेव्हा बॉडी मुवमेंट्स ह्या अतिशय अनकंट्रोलेबल असतात आणि यातच तुम्ही अशा काही अणकुचीदार वस्तू जर त्याच्या तोंडात दिल्या तर या बाळाला किंवा व्यक्तीला इजाच होऊ शकते. समजा आपले बोट तुम्ही त्या दातांमध्ये जर दिले असेल तर तुम्हालाही इजा होऊ शकते, तेव्हा हे अजिबात करू नये. आता इतक्या साऱ्या गोष्टी फिट आल्यानंतर करू नका असे सांगितल्यानंतर साहजिकच तुमचा हा प्रश्न असेल की डॉक्टर मग आपल्या बाळाला किंवा एखाद्या व्यक्तीला फिट आल्यानंतर नेमके करावे तरी काय?
हेही आपण यापूर्वी पाहिले आहे, पण जे हा व्हिडिओ किंवा ही माहिती सगळ्यात पहिल्यांदा पाहत आहे त्यांच्यासाठी let's see this also. एखाद्या मुलाला किंवा मुलीला फिट आल्यानंतर सर्वप्रथम त्याला मोकळे सोडा. आजूबाजूला इजा करणाऱ्या काही वस्तू असतील तर त्या दूर कराव्या आणि बाळाला एका कुशीवरती झोपवा, जेणेकरून त्याचा श्वसन मार्ग आहे तो मोकळा होईल आणि श्वास घेण्यास त्रास होणार नाही. त्याचबरोबर तोंडातून लाळ किंवा फेस आला तर तो पुसून घ्यावा आणि दोन तीन मिनिटं फिट बंद होण्याची वाट पहा. जर आपल्या मुलाला सर्वात पहिल्यांदाच फिट आली आली असेल तर दोन ते तीन मिनिटात फिट बंद जरी झाली तरीही लवकरात लवकर पेडियाट्रिक न्यूरोलॉजीचा सल्ला घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ऑलरेडी आपल्या मुलाला जर फिटचा त्रास असेल आणि आपल्या डॉक्टरांनी मिडाझोलम नावाचा एखादा स्प्रे दिला असेल तर हा स्प्रे इथे नक्की वापरा आणि त्यानंतर आपल्या डॉक्टरांशी सल्ला घ्या. आता फिट आल्यानंतर काय करावे हे तर समजले, पण पुढे काय? इपिलेप्सीची उपचार पद्धती, त्यांना मिळणारे यश हे काळानुरूप वाढले जरी असेल तरीही समाजामध्ये केवळ अज्ञानापोटी अनेक अंधश्रद्धाच आहेत. जसे की इपिलेप्सी हा देवीचा प्रकोप आहे, जादूटोणा आहे, मग मंदिरात जा त्याने फिट बंद होईल. हे पूर्णपणे चुकीचे आहे. इपिलेप्सी हा एक मेंदू विकार आहे आणि तो औषधाने पूर्णपणे नियंत्रणात आणता येतो. एक साधा सोपा मध्यम मार्ग सांगायचा झाला तर तुमचा श्रद्धा आहे ना तर तुम्ही मंदिरात जा, पण त्यापूर्वी डॉक्टरांकडे जाऊन एपिलेप्सीचा उपचार नक्की सुरू करा. ऑलवेज रिमेंबर, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये अंतर आहे. आता आम्ही औषधे तर सुरू केली, पण शेजारी पाजारी म्हणतात की औषधे मेंदूवरती वाईट परिणाम करतात, ही झोपेची औषधे आहेत. हे खरं आहे का? हे पूर्णपणे चुकीचे आहे. योग्य मेडिसिन योग्य मात्रेमध्ये घेतल्यास त्याचा मुलांच्या मेंदूवरती किंवा शरीरावरती कोणताही विपरीत परिणाम होत नाही. त्यातूनही डॉक्टर वेळोवेळी लिव्हर, किडनी किंवा रक्तातील पेशी याबाबतच्या तत्सम तपासण्या वेळेवर करतच असतात. या उलट ट्रीटमेंट अभावी वारंवार आपल्या मुलांना फिट येत गेल्यास याचा मुलांच्या शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक आरोग्यावरती विपरीत परिणाम करतो. इथे सगळ्यात मोठी व्यथा हीच आहे की अशा पद्धतीच्या चुकीच्या अफवा पसरवताना मेजॉरिटी ऑफ केसेसमध्ये बहुतांशी सुशिक्षित किंवा तत्सम प्रोफेशनल व्यक्तीसुद्धा दिसून येतात. So stay alert, know the facts and break these myths. इपिलेप्सीची औषधे तर सुरू आहेत, पण ही औषधं आयुष्यभर द्यावी लागतात का? असे अजिबात नाही. मॅक्झिमम मुलांमध्ये काही ठराविक कालावधीनंतर म्हणजेच दोन ते पाच वर्ष या कालावधीनंतर आपण औषधे बंद करू शकतो. नक्कीच याला काही अपवाद आहे. साधारण दहा ते पंधरा टक्के मुलांमध्ये ही औषधे बंद करता येऊ शकत नाहीत, पण या मुलांमध्ये काही वेगळे सर्कमस्टन्सेस असतात, त्यामुळे असे सारासार समज करून घेणं चुकीचे आहे. इथे नियमितपणे हा शब्द खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याचदा आम्ही हे बघतो की पेशंट औषधं तर घेत आहेत, दोन ते तीन वर्षापासून औषधं देतोय, पण कसंही मधून अधून औषध बंद करतायत, मग चालू करतायत. असं जेव्हा होत असतं, आपण नियमितपणे औषध देत नसतो, तेव्हा फिट नियंत्रणात आणणं अवघड होऊ शकतं किंवा विनाकारण औषधांचा कालावधी हा वाढू शकतो. त्यामुळे योग्य मेडिसिन योग्य मात्रेमध्ये डॉक्टरांनी सांगितलेल्या स्केड्यूलनुसार न चुकता नियमितपणे देणे हा इथे कानमंत्र आहे.
खरं सांगायचं झालं तर एपिलेप्सीबाबत सगळ्यात मोठा अडथळा आहे तो म्हणजे लोक काय म्हणतील. या एकाच भीतीपोटी मॅक्झिमम पालक हे आपल्या मुलांना वारंवार फिट येत असून देखील डॉक्टरांकडे जाण्याचे कटाक्षाने टाळत असतात. तसं बघायला गेलं तर एपिलेप्सी ही समस्या इतकी कॉमन असली तरीही यापेक्षाही गंभीर आजारांना समाज जितक्या इझिली ॲक्सेप्ट करतो तितकासा ॲक्सेप्टन्स हा एपिलेप्सीबाबत दिसून येत नाही. याचं एक कारण असंही आहे की याबाबत मोकळेपणाने चर्चा होत नाही. डॉक्टर्स याबाबत नेहमी चर्चा वेळोवेळी करतच असतात, पण या बाबतीत सांगायचं झालं तर ज्या मुलांची फिट पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे, बंद झालेली आहे, अशा मुलांच्या पालकांनी किंवा अशा व्यक्तींनी समाजामध्ये हे लपवून न ठेवता याबाबत खुलेपणाने चर्चा करणे, लोकांमध्ये विश्वास निर्माण करणे आणि अवेअरनेस निर्माण करणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. कारण best way to support the people with epilepsy is to spread the facts and not the stigma. So ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या मुलांना एपिलेप्सी किंवा इतर कोणतीही न्यूरोलॉजिकल समस्या असल्यास आपण आम्हाला खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करू शकता. Thank you so much.